धुळे आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेच्या वतीने एकवीस डिसेंबर जागतिक ध्यान दिवस साजरा. सर्व जगाला मानसिक व शारीरिक वि- विकारापासून दूर ठेवण्यासाठी, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर सदैव हास्य राहण्यासाठी तसेच जागतिक शांतता लाभावी यासाठी आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेचे संस्थापक अध्यक्ष पूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकर यांच्या अथक प्रयत्न व परिश्रमाने संयुक्त राष्ट्राने प्रथमच एकवीस डिसेंबर हा जागतिक ध्यान दिवस घोषित केला व संयुक्त राष्ट्र अमेरिका येथील मुख्यालय येथील संपूर्ण जगभरात पहिला जागतिक ध्यान दिवस निमित्त ध्यानविषयी संभाषण व ध्यान सत्र घेण्याचा बहुसन्मान पूज्य गुरुदेव यांना मिळाला व ते लाईव्ह प्रक्षेपण विविध वाहिन्यांच्या मार्फत तसेच सोशल मीडियाद्वारे जगभर प्रसिद्ध करण्यात आले व त्याचाही आठ पॉईंट पाच द दशकोटी लोकांनी सहभाग नोंदवीत विश्वविक्रम सहित सात विक्रम या ध्यान सत्राद्वारे झालेत. याच जागतिक ध्यान दिवसाचे आपल्या धुळे जिल्ह्यात तसेच राज्यात विविध ठिकाणी राज्य समन्वयक श्री बिपिनजी शिंगडा व जिल्हा समन्वयक संतोष भैया महाले यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील सर्व आर्ट ऑफ लिव्हिंग प्रशिक्षक व ज्येष्ठ साधक यांनी जिल्ह्यात व जिल्ह्याभरात विविध ठिकाणी जाऊन पहिला जागतिक ध्यान दिवस सा- साजरा केला गेला. त्यात ज्येष्ठ प्रशिक्षक सौ ममताजी गिंदोडिया, सौ रंजना दिदी मयूर, अशोक भैया दुसाने, हेमंत भाऊ येवले, डॉक्टर कमलाकरजी थोरात, दिलीपजी कुटे, सचिनजी लोंढे, गायत्रीजी भावसार बारामती पुणे, स्वाती गिरासे, बालकिशन गुप्ता दोंडाईचा, समन्वयक श्री संतोष महाले धुळे व नंदुरबार या प्रशिक्षकांसह ज्येष्ठ स्वयंसेवक प्राध्यापक आशाताई कसबे, कीर्ती पवार, सौ नीता पाटील, ललिता पाटील, हर्षल वाघ, डॉक्टर सौ योगिता जोपे यांनी शहरात तसेच जिल्ह्यातील विविध ठिकाणी जाऊन सर्व मिळून तीन हजार पाचशे लोकांना जागतिक ध्यान दिवस निमित्ताने ध्यानबद्दल माहिती दिली व त्यांचे ध्यान सत्रही करून घेतले व ध्यान सत्र घेतल्यानंतर लोकांनी, विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त करून त्यांना आलेला शांततेचा अनुभव सांगितला व आर्ट ऑफ लिव्हिंगचे आभार देखील मानले.